ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर अत्याचार प्रकरणी आरोपी अक्षय शिंदेचं वकीलपत्र न घेण्याचा निर्णय वकील संघटनांनी घेतलाय. आज आरोपीला मोठ्या पोलीस बंदोबस्तात kalyan न्यायालयात हजर करण्यात आलाय. यावेळी एकही वकील उभा नाही राहिला. एक दिवस अगोदरच न्यायालयाच्या नोटीस बोर्डवर वकील संघटनांनी सूचना दिल्या होत्या.
आरोपीने केलेले जे कृत्य आहे ते निंदनीय आहे, घृणास्पद आहे, जंगली जनावरांना लाजवेल असं आहे आणि त्यामुळे आम्ही ठरवलं की या आरोपीचं वकीलपत्र घ्यायचं नाही आणि आज त्याला दहा वाजता हजर केलं कोर्टामध्ये. आमचे कोणीही वकील त्या ठिकाणी हजर झाले नाहीत, कोणी वकीलपत्र घेतलेलं नाही. आमच्या संघटनेच्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे.
पण आजचा निर्णय का घेतला गेला याच्यामागे?
अहो साहेब, तेच तुम्हाला सांगतो की जे कृत्य आहे ते निंदनीय आहे. ज्या मुलींना काहीच कळत नाही, तीन साडेतीन वर्षाचं लेकरू आहे, अशा तीन साडेतीन वर्षाच्या लेकरावर जर तुम्ही असा अतिप्रसंग करणार असाल तर ते का का करू नये आणि ते आम्ही करणार आहोत. कारण असे जर गुन्हेगार समाजामध्ये वावरत आले तर जगणं मुश्किल होईल. आमच्या मुली बाहेर जाणं, आम्ही बाहेर कसं पाठवू शकणार आहोत, शाळेत कसं पाठवणार आहोत? बेटी बचाव बेटी पढाव सगळे चाललंय, पण वास्तवात काय आहे ते वाचवणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे प-, प-, पाऊल उचललेलं आहे की या आरोपीचं वकीलपत्र घेऊ नये.
आकाश साने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.